ब्राह्मण समाजातील आर्थिक दुर्बल घटकांना शैक्षणिक आणि व्यवसायाची संधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं परशुराम आर्थिक विकास महामंडळाची स्थापना झाली. त्याचा शुभारंभ उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झाला. मात्र त्यानंतर महामंडळाच्या नावाखाली शासनाकडून ब्राह्मण समाजाची फसवणूक होत असल्याचं निदर्शनाला आलंय. मंजूर निधी कुठं गेला असा सवाल उपस्थित करत महायुतीनं ब्राह्मण समाजाचा अपमान केल्याचा आरोप मकरंद कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत केला.
ब्राह्मण समाजाच्या प्रदीर्घ काळाच्या मागणीनंतर परशुराम आर्थिक विकास महामंडळाची शासनानं स्थापना केली. आर्थिक दुर्बल घटकांना शैक्षणिक आणि व्यावसायिक संधी उपलब्ध करून देण्याचा उद्देश महामंडळाच्या स्थापनेमागे होता. चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसला नागपूर इथं तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठकीत महामंडळाच्या स्थापनेला मान्यता दिली होती. तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसला सह्याद्री अतिथीगृहावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याचे निर्देश देण्यात आले. परंतु त्या संदर्भात आज तागायत कोणतीही कायदेशीर किंवा प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. एक मे दोन हजार पंचवीसला उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पुणे इथं महामंडळाच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं. मात्र हा निवडणुकीचा स्टंट असल्याचं नंतर लक्षात आलं. ब्राह्मण समाजाच्या भावनांशी खेळण्याचं काम महायुती सरकारकडून झालंय. राज्याच्या अर्थसंकल्पात दोन हजार तेवीस चोवीसला महामंडळासाठी दहा कोटी रुपयांची तरतूद केल्याचा दावा करण्यात आला होता. तर पुढील दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात या महामंडळासाठी एक रुपयाही दिला नाही. प्रसार माध्यमांमध्ये पन्नास कोटी रुपयांचा प्रारंभिक निधी मंजूर झाल्याचा दावा केला गेला, परंतु हा निधी गेला कुठे असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. या संदर्भात नुकताच आमदार जयंत पाटील यांनी विधिमंडळाच्या अधिवेशनात मुद्दा उपस्थित केलाय. ही योजना कागदावरच राहिल्यामुळे राज्यातील संपूर्ण ब्राह्मण समाजानं महायुती सरकारविरोधात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्याचं आंतरराष्ट्रीय ब्राह्मण परिषदेचे मकरंद कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी प्रदीप आष्टेकर, सूरज कुलकर्णी, स्वानंद गोसावी, केदार कानिटकर, अजित देशपांडे, विशाल दड्डीकर उपस्थित होते.